नमस्कार, स्वागत तुमचं मित्रांनो. काल काँग्रेस पार्टीचे नेते राहुल गांधी यांनी आपला मतदारसंघ जो पारंपरिक होता त्यांचा, जे या मतदारसंघातून ते 2004पासून खासदार होते, ज्या मतदारसंघात त्यांचे काका, वडील, आई, आजी, आजोबा ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते, अशा अमेठी लोकसभा मतदारसंघ हा राहुल गांधी यांनी सोडला आणि रायबरेली ज्या मतदारसंघातून 2004पासून त्यांच्या मातोश्री सोनियाजी गांधी या प्रतिनिधित्व करतायत, तो रायबरेली मतदारसंघामधून त्यांनी काल आपला उमेदवारीचा अर्ज भरला. राहुल गांधी हे याआधीसुद्धा वायनाडमध्ये तुम्हाला आठवत असेल की वायनाडची निवडणूक गेल्या वेळेस त्यांच्या असं लक्षात आलं की अमेठीमधून आपला पराभव होतोय. त्यानंतर काँग्रेस पार्टीने त्यांच्यासाठी 60% मायनॉरिटी वोटर असलेला केरळमधली एक सेफ सीट त्यांच्यासाठी शोधली, ती म्हणजे वायनाड. आणि गेल्या वेळेस ते वायनाडमध्ये गेले आणि ह्याही वेळेस त्यांनी पहिल्यांदा वायनाडमध्ये फॉर्म भरला. कारण याच्यामागं कारण असं होतं की वायनाडची पोलिंग जी होती ही 26 एप्रिलला म्हणजे सेकंड फेजमध्ये संपूर्ण केरळमध्ये मतदान झालं आणि त्यामध्ये या वायनाड लोकसभा मतदारसंघात सुद्धा समावेश होता. ह्या वेळेची वायनाडची जी लढाई आहे ना, ही सोपी नाही आहे, कारण ह्या मतदारसंघामध्ये कम्युनिस्ट पार्टीचे मोठे नेते डी राजा यांच्या पत्नी ॲनी राजा निवडणूक लढतायत आणि ख्रिश्चन आणि जे तिथलं जे शेड्यूल कास्टचं जे समीकरण आहे, हे समीकरण कम्युनिस्ट पार्टी किंवा LDF आघाडी बसवण्यामध्ये वायनाडमध्ये यशस्वी झाली. आणि जरी राहुल गांधी जरी वायनाडमधून निवडून आले, पण गेल्या वेळेस जसं त्यांनी 4 लाखाचं मार्जिन घेतलं होतं तेवढं मार्जिन त्यांचं यावेळेस राहणार नाही आणि ती भीती त्यांना होती, कारण एनी राजा यांनी त्यांना कडवी झुंज या वायनाड लोकसभा मतदारसंघामध्ये दिली. त्यानंतर 2 मतदारसंघ त्यांच्यासमोर होते, एक म्हणजे रायबरेली आणि अमेठी. रायबरेलीमधून प्रियंका गांधी यांची निवडणूक लढण्याची सुद्धा चर्चा होती, पण ती फक्त चर्चा होती, कारण त्यांचं इंटरनल गांधी कुटुंबामधलं ते सर्व त्यांचा इंटरनल विषय येतो. प्रियंका गांधी या लोकसभेची निवडणूक हीच काय तर पुढची एकोणतीसची सुद्धा लोकसभेची निवडणूक त्या लढू शकत नाही आहे. त्यानंतर राहुल गांधी यांना अमेठी जो त्यांचा पारंपरिक जागा होती, 2004पासून राहुलजी खासदार होते, पण गेल्या वेळेस केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी राहुल गांधी यांचा पराभव केला होता या मतदारसंघामध्ये. आणि ह्या वेळेससुद्धा असं दिसत होतं की ज्या स्मृती इराणी यांनी जी 5 वर्ष अमेठीमध्ये काम केलं आहे आणि ह्या कामाच्या जोरावरती आणि भारतीय जनता पार्टीने जी उत्तर प्रदेशमध्ये जी 22 जानेवारीनंतर जी राम लहर आहे आणि भारतीय जनता पार्टीने जे 5 वर्षामध्ये अमेठीमध्ये प्रचंड मजबूत केडर त्यांनी अमेठीमध्ये केलं आहे, यानुसार जो अमेठीचा काँग्रेस पार्टीचा सर्वे होता हा सर्वे निगेटिव्ह होता. त्याच्यामुळं राहुल गांधी यांनी आपला पारंपरिक अमेठी लोकसभा मतदारसंघ पुन्हा एकदा सोडला. सोडला म्हणण्यापेक्षा ते पळाले तिथून आणि त्यांनी रायबरेली, शेजारचा रायबरेली मतदारसंघामध्ये ते त्यांनी काल फॉर्म भरला. रायबरेली जर कॉन्स्टिट्युएन्सी जर आपण जर बघितली तर ह्या मतदारसंघामध्ये मित्रांनो समाजवादी पार्टीचे 5 आमदार आहेत आणि एक आमदार आहे रायबरेली सदर ह्या विधानसभा मतदारसंघामधून आदिती सिंग. या आधी काँग्रेस पार्टीमध्ये होत्या, आता त्या भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत आणि रायबरेली सदरमधून त्या आमदार आहेत. ह्या वेळेस मित्रांनो ह्या रायबरेली लोकसभा मतदारसंघामधून राहुल गांधी यांना दिनेश प्रताप सिंग हे राहुल गांधी यांच्यासमोर उमेदवार असणार आहेत. दिनेश प्रताप सिंग यांनी गेल्या वेळेस सुद्धा सोनिया गांधी यांना जोरदार लढत दिली होती आणि ज्या सोनिया गांधी तब्बल 4 लाख 3.5 लाखाच्या फरकाने रायबरेलीमधून निवडून येत होत्या कुठलाही प्रचार न करता, गेल्या वेळेस सोनिया गांधी यांना 1,67,000वर त्यांचं मार्जिन आलं होतं, 3 लाखाचं. म्हणजे दिनेश प्रताप सिंग यांनी कडवी झुंज दिली होती आणि गेल्या वेळेस रायबरेली मतदारसंघामध्ये समाजवादी पार्टीचा कॅन्डिडेट नव्हता आणि समाजवादी पार्टीची या मतदारसंघामध्ये 5 आमदार आहेत. समाजवादी पार्टी रायबरेली अमेठी या 2 मतदारसंघामधून आपला उमेदवार उभा करत नाही. ह्याही वेळेस समाजवादी पार्टीने आपला उमेदवार इथं उभा केला नाही आहे, पण याच्यामध्ये ट्विस्ट असा आहे की बहुजन समाज पार्टी बहन मायावतीजींनी या मतदारसंघामध्ये आपला कॅन्डिडेट दिला आहे. आणि जर ह्या मतदारसंघामधल्या ज्या मागासवर्गीय किंवा जे मायावती यांची जी 11%ची वोट बँक उत्तर प्रदेशमध्ये होती, याच्यामध्ये जर मतांमध्ये जर डिवायडेशन झालं तर याचा फायदा या रायबरेली लोकसभा मतदारसंघामध्ये दिनेश प्रताप सिंग यांना होऊ शकतो. मित्रांनो, रायबरेली मतदारसंघ जरी काँग्रेस पार्टीने निवडला असेल, आता त्यांचे इंटरनल सर्वे असतील किंवा त्याच्यामध्ये त्यांना एज दाखवत असेल काँग्रेस पार्टीला, म्हणून त्यांनी तो रायबरेली मतदारसंघ निवडला आहे ना. म्हणजे रायबरेली मतदारसंघ 2004 पासून सोनिया गांधी प्रतिनिधित्व करत होत्या, पण ह्यावेळेस सोनिया गांधी यांनी लोकसभा निवडणूक त्या लढल्या नाही, त्या राजस्थानमधून राज्यसभेवरती गेल्या. पण यावेळेससुद्धा जरी लोक म्हणत असले की रायबरेली मतदारसंघ हा राहुल गांधी यांनी सेफ सेट म्हणून निवडला आहे, तर मित्रांनो या BSPच्या कॅन्डिडेटमुळे ना काँग्रेस पार्टीचं टेन्शन या रायबरेली लोकसभा मतदारसंघामध्ये वाढले. आणि इथं अजून एक मोठा फॅक्टर आहे, ते म्हणजे समाजवादी पार्टीचे सर्वात मोठे ब्राह्मण नेते मनोज पांडे. मनोज पांडे ह्याच रायबरेलीमधल्या उचाहार नावाचा एक विधानसभा मतदारसंघ आहे. या उचाहार विधानसभा मतदारसंघाचं मनोज पांडे प्रतिनिधित्व करतायत आणि ह्या भागावरती या मनोज पांडे यांचं वर्चस्व आहे. रायबरेली असेल किंवा उचाहार हा जो सर्व पट्टा आहे, ह्या पट्ट्यामध्ये ह्या मनोज पांडे यांचं वर्चस्व आहे. आणि हे मनोज पांडे मागची जी राज्यसभेची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीपासून भारतीय जनता पार्टीबरोबर आहे.
त्यानंतर रायबरेली सदरच्या ज्या आमदार आहेत अदिती सिंग, अदिती सिंग यांचं सुद्धा या रायबरेली सदर जो विधानसभेचा मतदारसंघ आहे या मतदारसंघावर सुद्धा त्यांचं वर्चस्व आहे. जरी राहुल गांधी यांनी अमेठीच्या तुलनेमध्ये रायबरेली यांना सोपा वाटला असला, पण वस्तुस्थिती अशी आहे की उत्तर प्रदेशचं राजकारण गेल्या 2 वर्षापासून 360 डिग्रीमध्ये फिरलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीने आपलं केडर प्रचंड मजबूत केलं आहे. रायबरेली मतदारसंघ रायबरेली लोकसभा मतदारसंघ जरी काँग्रेस पार्टीला किंवा राहुल गांधी यांच्यासाठी जरी पर्यायाने ते म्हणतायत की समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करू, पण ते शक्य नाही रायबरेलीमध्ये. जरी रायबरेलीमध्ये राहुलजी गांधी विजयी झाले तरी तो मार्जिनचा फरक आहे ना, हा मार्जिनचा फरक जसं सोनिया गांधी 3 लाखांनी किंवा 4 लाखांनी निवडून यायच्या एवढा फरक राहणार नाही आहे. कारण दिनेश प्रताप सिंगसुद्धा 5 वर्ष या रायबरेली लोकसभा मतदारसंघामध्ये काम करते. आणि भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय जनता पार्टीची एक स्ट्रॅटर्जी होती की राहुल गांधी यांना उत्तर प्रदेशमध्ये आणायचं आणि त्या स्ट्रॅटर्जीमध्ये भारतीय जनता पार्टी सक्सेस होताना दिसते. कारण राहुल गांधी यांना पर्याय नव्हता, कारण उत्तर प्रदेशमध्ये 80 जागा आहेत आणि ह्या 2 सीट ज्या आहेत या काँग्रेस पार्टीच्या पारंपरिक जागा आहेत. म्हणजे इंदिरा गांधी यांनी प्रतिनिधित्व केलं या जागेवरती, राजीव गांधींनी केलं आहे, संजय गांधींनी केलं आहे, फिरोज जे त्यांचे आजोबा होते फिरोज गांधी यांनी केलं आहे, त्यानंतर अरुण नेहरू त्यांचे कुटुंबाचे सदस्य होते त्यांनी केलं आहे, स्वतः सोनिया गांधींनी केले आणि राहुल गांधींनी सुद्धा अमेठी 2004 पासून ते 2019 पर्यंत ते खासदार होते. त्याच्यामुळे उत्तर प्रदेशमधल्या या दोनपैकी एक जागेवरती लढणं हे त्यांच्यासाठी क्रमप्राप्त होतं. जर ही निवडणूक ते लढले नसते तर कार्यकर्त्यांमध्ये चुकीचा मेसेज गेला असता. पण रायबरेली मतदारसंघसुद्धा हा काँग्रेस पार्टीसाठी सोपा राहिलेला नाही आहे. आणि जर ह्या मतदारसंघामध्ये बहुजन समाजाचे, मागासवर्गीय दलित समाजाचं जर मतदानामध्ये डिवायडेशन झालं आणि जर BSPच्या उमेदवाराला 1 लाख प्लस मतदान झालं तरी रायबरेली लोकसभा मतदारसंघसुद्धा धोक्यात येऊ शकतो. आणि जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणतायत की 80पैकी 80 जागा भारतीय जनता पार्टी जिंकेल, त्याला कुठंतरी या रायबरेलीच्या या BSPच्या मतदानाच्या डिव्हिजनमुळं त्याला कुठंतरी ताकद मिळताना दिसते. मित्रांनो, राहुल गांधी यांनी याआधीसुद्धा अत्यंत चालाकीने वायनाडमध्ये जोपर्यंत मतदान होतं तोपर्यंत त्यांनी या गोष्टीची वाच्यता कुठंच केली नाही. कारण वायनाडच्या लोकांना माहीत होतं की जर आधी कळालं असतं की हे उत्तर प्रदेशमधून पण निवडणूक लढणार आहेत तर त्यांचा या वायनाडच्या पोलिंगवरती आणि वायनाडमधल्या काँग्रेस पार्टीला होणाऱ्या मतदानावरती परिणाम झाला असता. त्यामुळं अत्यंत शिताफीने काँग्रेस पार्टीने वायनाड आणि अमेठी या दोन जागा ह्या ज्या फॉर्म भरायची शेवटची तारीख होती 3 तारखेला आणि या 3 तारखेच्या सकाळी अधिकृत घोषणा या दोन जागेवरती अमेठी आणि रायबरेलीवरती काँग्रेस पार्टीने अत्यंत शिताफीने केली होती.